लाडक्या बहिणींसाठी या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. बहिणींनो, तुम्हाला पुन्हा पंधराशे रुपये येणे सुरू झाले. आता जे पैसे तुम्हाला मिळत आहे ते मिळत आहे या चालू महिन्याचे, सप्टेंबरचे. हो, सप्टेंबरचा लाभ सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये दिला जात आहे. लाडकी बहीण झाली खुश. हे बघा, जेव्हा पण हप्ता येतो तेव्हा तुम्हाला एस एम एस येतो. आता तात्काळ तात्काळ आता एस एम एस बहिणींना येणार आहेत आणि जो हप्ता आहे, पुढील हप्ता पंधराशे रुपये थेट खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर राज्यातील सर्वात फेमस योजना लाडकी बहीण योजनेचा हा हप्ता आहे आणि सर्व महिलांना आता हप्ता दिला जाणार आहे. तर थोडी वाट बघा, सप्टेंबरच्या एंडिंगपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये येतील लाडक्या बहिणींनो. आणि सर्वांनी ई के वाय सी करून घ्या पहिले. ई के वाय सी सर्वांना करणं गरजेचं आहे, तरच हप्ता मिळेल.